नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे OO academy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण जो पार्ट बघणार आहोत, अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा 2025, समाज कल्याण भरती 2025 आणि महिला बाल कल्याण परीक्षा या सर्व परीक्षेकरिता ज्या महत्वाच्या योजना आहेत केंद्र सरकार आणि राज्य सरकार, याचा आपला आजचा जो पार्ट आहे तिसऱ्या क्रमांकाचा असणार आहे. आपण आतापर्यंत दोन पार्ट पाहिलेले आहेत, त्यामध्ये 10 ते 15 योजनेचा सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे. आपले जे पार्ट आहेत एकूण 10 असणार आहे. तुमच्या परीक्षेपर्यंत आपण 100च्या जवळपास योजना कव्हर करणार आहोत, त्यामुळे तुमचा एकही मार्क परीक्षेमध्ये जाणार नाही. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. योजना स्टार्ट करण्यापूर्वी अकॅडमीमध्ये जी अंगणवाडी सुपरवायझर फास्टॅग रिव्हिजन बॅच स्टार्ट झालेली आहे, ह्या बॅच मध्ये तुम्हाला ICDS संगणक पोषण अभियान सहित सर्व विषय शिकवले जाणार आहेत. या बॅच मध्ये जे वैशिष्ट्य आहेत, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबतच टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि जे लेक्चर आहे ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. बॅचची जी फी आहे 555 रुपयामध्ये तुम्हाला 1 मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो नंबर आहे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, जास्त वेळ न घेता आपण जी नेक्स्ट योजना आहे त्याविषयी माहिती पाहणार आहोत. यामध्ये दिलेली आहे 12व्या क्रमांकाची कुटुंब कल्याण कार्यक्रम. सुरुवात 1952 मध्ये सुरू झालेली आहे. भारत स्वतंत्र झाल्यानंतर 1952 मध्ये भारत हा जगातील पहिला देश आहे ज्यांनी कुटुंब कल्याण कार्यक्रम या प्रकारची योजना सुरू केलेली आहे. यामध्ये त्यानंतर 1976 मध्ये पहिले राष्ट्रीय लोकसंख्या धोरण जाहीर करण्यात आलेले आहे. त्यानंतर दुसरे राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000 साली. त्यानंतर भारताची जगाची लोकसंख्या 1987 साली 5 अब्ज झाल्यामुळे 11 जुलै 1987 रोजी 5 अब्ज झाल्यामुळे 11 जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिवस म्हणून पाळला जातो. परीक्षेमध्ये तुम्हाला दिनविशेषवर पण सामान्य ज्ञान विषयामध्ये एक प्रश्न अपेक्षित असतो. त्यानंतर पुढे दिलेला आहे, झपाट्याने वाढणाऱ्या लोकसंख्येवरती नियंत्रण ठेवण्यासाठी राष्ट्रीय कुटुंब कल्याण कार्यक्रम आपल्या भारत देशामध्ये 1952 पासून राबविण्यात येत आहे. कार्यक्रमांतर्गत जन्म नियंत्रण गोळ्या, गर्भनिरोधक गोळ्या, गर्भनिरोधक गोळ्या यासारख्या तात्पुरत्या पद्धती पालकांना उपलब्ध करून देण्यात येतात. दोन मुलांमधील आंतरराखणीय स्थिती थांबवण्यासाठी टाका आणि बिनटाका किंवा स्त्रीरोग शस्त्रक्रिया किंवा बिनटाका यासारख्या नसबंदी शस्त्रक्रिया आहेत आणि पारंपरिक पद्धती पण उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये पात्र लाभार्थ्यांची नियुक्ती करून त्यांच्या शस्त्रक्रिया जिल्ह्यातील नसबंदी केंद्र, नियुक्ती खाजगी केंद्र आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये नसबंदी शिबिरे आयोजित करून आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत या शस्त्रक्रिया पार पाडल्या जातात. तसेच त्यांना प्रोत्साहनपर रक्कम आणि भरपाई पण दिली जाते. पुढे दिलेलं आहे, लग्नाचे वय घटणे किंवा मुलांचा हवा हा अट्टहास दोन मुलांमधील फरक कमी करणे, अंतर कमी करणे इत्यादी बाबीवर विशेष आरोग्य शिक्षणाद्वारे जनजागृती करण्यात येते. पुढे राज्य लोकसंख्या धोरणाची अंमलबजावणी करण्याकरिता जन्मदर असेल, जन्मदर कमी करण्यासाठी किंवा कुटुंब कल्याण कार्यक्रमाचा दर्जा सुधारण्याची गरज आहे किंवा एक किंवा दोन मुलांमधील जास्तीत जास्त अंतर वाढवण्याकरिता नसबंदीची स्वीकृती आणि दोन मुलांमधील पुरेसे अंतर राखण्याकरिता जन्म नियंत्रण पद्धतीचा दर्जेदार वापर करणे आवश्यक आहे. कार्यक्रम आणि योजनेची वैशिष्ट्ये दिलेली आहे त्यांनी. लोकसंख्या वाढीवर नियंत्रण आणण्यासाठी राज्यात कुटुंब कल्याण कार्यक्रम राबविण्यात येतोय. यासाठी राज्याने 9 मे 2000च्या शासन निर्णयानुसार छोटे कुटुंब सुखी कुटुंब या संकल्पनेचा स्वीकार केलेला आहे. कधी स्वीकार केलेला आहे? 9 मे 2000 साली, दुसरं लोकसंख्या धोरण जाहीर केल्यानंतर. त्यानंतर पुढची योजना आहे सुरक्षित मातृत्व आश्वासन सुमन योजना. योजना सुरू झालेली आहे 10 ऑक्टोबर 2019 नरेंद्र मोदी सरकारच्या कालावधीमध्ये. ही केंद्र सरकारची योजना आहे. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाअंतर्गत भारत सरकारमार्फत ही योजना राबवली जाते. लाभार्थी आहे देशातील महिला, सर्व महिला आणि नवजात बालक. पुढे दिलेला उद्देश काय आहे योजनेचा, सुमन योजनेचा? सार्वजनिक आरोग्य सुविधेला भेट देणाऱ्या प्रत्येक महिला आणि नवजात बालकांना कोणत्याही खर्चाशिवाय दर्जेदार आरोग्य सेवा प्रदान करणे हे प्रमुख उद्दिष्ट सुरक्षित मातृत्व आश्वासन सुमन योजनेचं आहे. उद्देश आपल्याला विचारला जातो, लाभार्थी कोण आहेत, कोणत्या मंत्रालयाअंतर्गत राबवली जाते आणि सुरुवात योजनेचा आपल्याला चार प्रकारे अभ्यास करायचा आहे. त्यानंतर पुढे आहे सुमन सेवाचे प्रमुख फायदे आणि वैशिष्ट्य काय आहे? किमान 4 प्रसूती पूर्व तपासणी आणि 6 नवजात गृहभेटी, काळजीची तरतूद, सुरक्षित मातृत्व पुस्तिका, माता आणि बाल संरक्षण कार्ड पुरवलं जातं. त्यानंतर प्रशिक्षित कर्मचाऱ्याकडून वितरण केलं जातं मिडवाईफ किंवा SBI कडून. त्यानंतर मातृत्वाच्या गुंतागुंत ओळखण्यासाठी किंवा व्यवस्थापनासाठी विनामूल्य आणि शून्य किमतीत प्रवेश दिला जातो. स्तनपानासाठी लवकर सुरुवात आणि समर्थन केलं जातं त्याचं. त्यानंतर गोपनीयता आणि प्रतिष्ठेसह आदरयुक्त काळजी घेतली जाते. प्लेन्सेंटाच्या प्रसूतीपर्यंत नंतर 5 मिनिटांपेक्षा जास्त विलंबित कार्ड ऑलिम्पिकसाठी निवड. त्यानंतर HIV, HBV आणि सिफिलिस या आजाराचा मातेकडून बाळाला होणारा संसर्ग दूर करणे याचं पण प्रमुख वैशिष्ट्य आहे सुमन योजनेचं. त्यानंतर जन्माच्या वेळी जे महत्वाचे लसीकरण केलं जातं त्याची पण माहिती आणि या लसीकरण शुल्क जे तुम्हाला मोफत पुरवलं जातं. त्यानंतर अकॅडमीमध्ये ज्या बॅच स्टार्ट झालेल्या आहे यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच यासोबतच पर्यवेक्षिका अधिकारी असेल किंवा संरक्षण अधिकारी या पदाकरिता पण ग्रुप सी चे पद आहे. ग्रुप सी आणि ग्रुप बी दोन्ही पदाकरिता तुम्हाला फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे. सर्व विषयासहित ही बॅच अवेलेबल असणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबतच सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. या पण फास्टॅग रिव्हिजन बॅचची फी 555 रुपये आहे. 1 मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे तुम्हाला. त्यानंतर बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. यासोबतच तुम्हाला टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, कारण शेवटचे दिवस राहिलेले ग्रुप लेवल टायमर आलेला आहे. ते अंगणवाडी सुपरवायझर, महिला बाल कल्याण भरती आणि समाज कल्याण भरती या सर्व परीक्षेकरिता ज्या TCS company मार्फत राबवल्या जाणार आहेत त्यांचा त्याला लागू होणार आहे. आपण त्याचा व्हिडिओ तुम्हाला युट्यूबला अवेलेबल आहे, संपूर्ण माहिती दिलेली आहे. कोणते प्रश्न कधी सॉल्व्ह करायचे आहे, किती मिनिटाचा कालावधी असणार आहे, ती संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. तसेच आपल्याला पुढं त्यांनी दिलेली आहे पंतप्रधान धनलक्ष्मी योजना. या योजनेची सुरुवात 2008 साली झालेली आहे. मंत्रालय बाल महिला व बाल कल्याण विभाग अंतर्गत ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. लाभार्थी जे आहेत फक्त देशातील महिला असणार आहे. उद्देश दिलेला आहे योजनेचा, धनलक्ष्मी योजनेचा, देशातील महिलांना आत्मनिर्भर बनविणे. धनलक्ष्मी योजना ही एक आर्थिक योजना आहे जी 2008 मध्ये भारत सरकार मार्फत सुरू करण्यात आलेली आहे. मुली आणि महिलांची स्थिती सुधारण्याकरिता एक सशर्त रोख हस्तांतरण, डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे तुमच्या अकाउंटला डायरेक्ट पैसे जमा होणार आहेत. कशाकरिता? देशातील महिलांना आत्मनिर्भर बनविण्याकरिता. त्यानंतर पंतप्रधान धनलक्ष्मी योजनेअंतर्गत महिना केंद्र सरकारकडून 5 लाख रुपयापर्यंत कर्ज पुरवठा केला जातो. देशातील गरीब मध्यमवर्गीय महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. सरकारकडून देण्यात येणाऱ्या धनराशीसाठी खाते राष्ट्रीयकृत बँकेमध्ये, SBI, bank of India ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत त्यामध्ये असणे गरजेचं आहे. या कर्जावर पुढील 30 वर्षापर्यंत 0% व्याजदर लागू असेल, अर्थात कोणताच व्याज नसेल. देशातील महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी PM Dhanlaxmi योजनेची सुरुवात 2008 साली करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना रोजगार व्यवसाय सुरू करण्यासाठी सरकारकडून 5 लाख रुपयापर्यंत कर्ज पुरवठा केला जातो. या कर्जाचे व्याज सरकार भरते, व्याज आपल्याला आकारला जाणार नाही. व्याजमुक्त लोनची सुविधा दिली जाते. देशातील गरीब आणि मध्यमवर्गीय महिलांना या योजनेचा लाभ घेता येतो. त्यानंतर पुढची जी योजना आहे फ्री शिलाई मशीन योजना. काय आहे योजनेचं स्वरूप? फ्री शिलाई मशीन योजना महिला व बालकल्याण मंत्रालयाअंतर्गत योजना सुरू करण्यात आलेली आहे. लाभार्थी फक्त ग्रामीण महिला. तुम्हाला आता ऑप्शन मध्ये ग्रामीण आणि शहरी महिला दिलं जाते. फक्त ग्रामीण महिलाकरिता ही योजना अस्तित्वात आलेली आहे. उद्देश आहे आर्थिक परिस्थितीने कमजोर महिलांना आर्थिक मदत प्रदान करणे.
या योजनेचा मुख्य उद्देश आहे शिलाई मशीन पुरवली जाते. ज्या महिलांना शिवणकामामध्ये आवड आहे त्यांच्यासाठी केंद्र सरकार मार्फत फ्री शिलाई योजना चालवली जाते. या योजनेचा लाभ देशातील पुढे दिलेला आहे दोन्ही करिता आहे. देशातील ग्रामीण आणि शहरी या दोन्ही क्षेत्रातील आर्थिकदृष्ट्या कमजोर महिला घेऊ शकतात. ठीक आहे, पहिल्यामध्ये एकच लिहिलं होतं, परंतु दोन्ही महिलांकरिता ग्रामीण आणि शहरी भागातील दोन्ही महिलांकरिता योजना लागू करण्यात आलेली आहे. भारत सरकारकडून प्रत्येक राज्यात 50,000 पेक्षा जास्त महिलांना निशुल्क शिलाई मशीन प्रदान केली जाणार आहे. या योजनेअंतर्गत केवळ 20 ते 40 वर्षाच्या वयाच्या महिला फक्त अर्ज करू शकतात. आता वयाचा तुम्हाला विचारलं जाऊ शकते, वयोगट कोणत्या वयोगटाकरिता ही योजना सुरू करण्यात आलेली आहे, तर 20 ते 40 वर्षाच्या वयाच्या महिला ज्या आहेत त्याच फक्त या योजनेचा लाभ घेऊ शकतात. उद्देश दिलेला आहे देशातील आर्थिकदृष्ट्या गरीब महिलांना मोफत शिलाई मशीन प्रोव्हाइड करून त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे किंवा रोजगाराची एक संधी उपलब्ध करून देणे. त्यानंतर योजनेच्या माध्यमातून महिलांना सशक्त, आत्मनिर्भर तसेच सक्षमीकरण करणे महिलांचं, तसेच त्यासोबतच स्वतःच्या पायावरती उभे करणे. शिलाई मशीन योजना महाराष्ट्र अंतर्गत महिलांना सशक्त आणि आत्मनिर्भर बनवणे राज्यामध्ये पण सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांचे जीवनमान सुधारणार आहे, महिलांच्या उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे, तसेच महिलांचे भविष्य उज्ज्वल होणार आहे. या सोबतच आजचा जो आपण 4 ते 5 योजना बघितलेल्या आहेत, तुम्हाला क्लास आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. तसेच आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. आपल्या अकॅडमीमध्ये महिला बाल कल्याण भरती, समाज कल्याण आणि अंगणवाडी सुपरवायझर या सर्व परीक्षेच्या करिता फास्टॅग रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे. अगदी कमी शुल्कामध्ये 555 रुपयामध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ते जो सिरीज असणार आहे 4.